हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणास सांगत आहे. आज शुक्रवार दिनांक ७जून २०२४, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 4 वाजून 46 मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मृग नक्षत्र आहे. रात्री 7 वाजून 43 मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. रात्री 8 वाजून 4 मिनिटानंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. रात्री 8 वाजून 4 मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 16 मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राधनय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादिषष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्लपक्षे शुक्रवार वासरे मृग नक्षत्रे शूलयोगे बहुकरणे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरुते श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4:46 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगामध्ये बदललेल्या तारखेनुसार आपल्याला संकल्प तयार करायचा आहे नवीन, आणि त्यात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, यानंतर आता आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा मुहूर्त दिनांक 12, 14, 16, 18, 20, 25, 26, 28 आणि 29. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 8, 10, 16, 20 आणि 25. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 16, 18, 24, 26, 28 आणि 30. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 16, 26, 27 आणि 30. गृहप्रवेशासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 14, 16, 26, 28, 29, 30. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये फोन संपर्क करावा किंवा योग्य पुरोहितास संपर्क करावा किंवा पंचांगधारकास संपर्क करून आपण ही वेळ जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती पाहूया. पण त्याआधी आपणास एक सूचना आहे की आपल्या मनासारखी किंवा आपल्या सोयीसारखे जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण पुरोहितांना सोबत घेऊन किंवा त्यांच्या मताने नवीन मुहूर्त आपण तयार करू नका, कारण अशा मुहूर्तामध्ये काही ना काही कमी असणार आहे. तेव्हा आपली जी सेवा आहे ती पूर्णपणे देवतेपर्यंत पोहोचणार नाही, पूजा आपली निष्फळ ठरेल. मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, पंचांगशुद्धी आज करी दिन आहे मित्रांनो, अर्थात चांगला दिवस नाही आहे. दिनविशेष मित्रांनो, चंद्रदर्शन आपल्याला घ्यायचे असेल तर 8 वाजून 24 मिनिटांपर्यंत आपण ते घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण काही विशेष होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर अवश्य करा, पण पुढे हे कंटिन्यू असे चालू ठेवा मित्रांनो, बंद पाडू नका. बंद पडल्यास आपणास दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. यानंतर मित्रांनो अग्नी पृथ्वीवर आहे असं सांगितले आहे. राहू काळ मित्रांनो आजचा सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपले महत्त्वाची काही कामे होत नसतील तर कृपा करून आपण योग्य ती काळजी घेऊन इतर वेळेमध्ये आपले महत्त्वाची कामे आपण करायला हवे. राहूच्या प्रभावाखाली आपली कामे होत नसतील तर इतर वेळेत ती पूर्ण करा, जेणेकरून आपले सेवा जी आहे अग्निदेवतेपर्यंत पोहोचेल मित्रांनो, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व परिवारासह मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.